तर सर्व दर्शकांना नमस्कार. तर आपण ज्या ग्रुपमध्ये म्हणजे जिथं आहोत ते बांतेजी आहे आणि सर्व जाधव सर्व वगैरे सर्व इथं आणि पुरा ग्रुप दिसत आहे. तुम्ही या इकडून येऊ शकता. तर या ग्रुपचे म्हणजे हा व्हिडिओ जिथपर्यंत सर्वांना माझी विनंती, आज आपण रोज पाहतो की अनेक लोक आपल्याला गाईडलाईन करतात की सरळ सांगतात की 30 वर्षाच्या वर डायबिटीजचा धोका आहे, पण ते हे नाही सांगत की जे आमचे बांतेजी, तुम्हाला डायबिटीज आहे का?
डायबिटीज नव्हता सर, पण मला सर्वात जास्त या ठिकाणी येण्याच्या अगोदर मला ऍसिडिटीचा त्रास होता, भरपूर ऍसिडिटी होती.
तर तुम्हाला डायबिटीज नव्हताच? नव्हताच. म्हणजे तुमचं वय काय आहे आता?
माझं वय आहे 58 अबव.
58. यांना डायबिटीजचा विषयच नाही, परंतु काही लोक त्यांच्या म्हणजे फायद्यासाठी, व्यवसायासाठी लोकांच्या मनात, लोकांना सायकोलॉजिकली कमजोर करताय की तुम्हाला आजार होतो, तुमचं वय एवढं आहे, तुमचं अगोदरपासून प्रोडक्ट घ्या, असं वगैरे वगैरे वगैरे. तर मला या ग्रुपच्या माध्यमातून पाहायचा सर, जाधव सर, जाधव सर दिसता. सर, तुमचं वय काय?
माझं 60 आता
आता हे सर 60च्या वर आहे, तुम्हाला काही त्रास आहे का?
मला काही त्रास नाही.
कुठलाच त्रास नाही.
बिलकुल त्रास.
करिता मला या सर्वांना अगदी आता हे सर्व जे तरुण मंडळी आहे, तर यांच्यासारख्यांना सुद्धा सांगितलं जाते का तुमचं वय काय आहे, 30 आहे, 35 आहे, 40 आहे, तुम्हाला असू शकतो, होऊ शकतो म्हणून घ्या. तशा प्रकारे कुणाच्या भूलतापाला बळी पडू नका. कुणा म्हणजे कुठे व्यायाम, अगोदर व्यायाम, आपण जर व्यायाम केला रेग्युलरली, आपली जीवनी, आपली जे रोजची जी हे आहे रुटीन जर चांगली ठेवली ना, आपल्याला कुठलाच आजार होत नाही. तर मला त्यांना सर्वांना सांगायचं आहे, तुम्ही एखाद्या तरुणाला 30 वर्षाच्या वर जर एखाद्या डायबिटीज झाला, त्याला जर दाखवताय, तर आमच्या भांतेजींना का दाखवत नाही? त्यांचं वय 58 आहे, हे आमचे 60 वर्ष आहे, यांना का दाखवत नाही? आमच्या 103 वर्षाच्या बालकदास महाराजांना का दाखवत नाही? 82-83 वर्षाच्या आमच्या श्याम कुकडेंना का दाखवत नाही? आमच्या 80 वर्षाच्या इल्मे सरांना का दाखवत नाही? की त्यांना डायबिटीज तर नाहीच आहे, पण ते गोड खातात आज आहे. म्हणून असे दाखवा तुम्ही. तुम्ही अशा काही लोकांना दाखवा की ज्यांच्याकडून लोकांना प्रेरणा मिळेल. म्हणजे तुम्हाला समाजाला चांगलं तंदुरुस्त करायचं आहे का त्यांना सायकोलॉजिकली आजारी करून टाकायचं आहे आणि तुम्हाला स्वतःचे प्रोडक्ट खपून श्रीमंत व्हायचं आहे, हे तुमचं तुम्हीच ठरवा. आणि म्हणून मी अशा प्रकारच्या लोकांना दाखवत असतो. मला याच्यातून काहीही स्वार्थ नाही. मला एवढंच या चॅनलच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. यानंतर पण आपण भेटत राहू. जय हिंद.